आमदार शशिकांत शिंदे यांची लीड तोडून खासदार उदयनराजे भोसले 9 हजारांनी आघाडीवर, यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सातारा लोकसभा मतमोजणीसाठी मोठी चुरशीची घासाघीस सुरू असताना अखेर खासदार उदयनराजे भोसले यांनी आमदार शशिकांत शिंदे यांचे लीड तोडून त्यांनी आघाडी घेतली आहे. त्यामुळे 12व्या फेऱ्यांची खासदार उदयनराजे भोसले 9 हजार मतांनी लीड आली आहे. तब्बल 50 हजारांचं लीड तोडून खासदार उदयनराजे भोसले यांनी आमदार शशिकांत शिंदे यांना बिछडेवर टाकले. गेल्या अनेक तासापासून घासाघास सुरू असलेल्या मतमोजणीमध्ये आमदार शशिकांत शिंदे हे मागे पडल्याने आता खासदार उदयनराजे भोसले यांना लीड मिळालाय. खासदार उदयनराजे भोसले हे आघाडीवर येतात, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले असून आणखी इतर फेऱ्यांमध्ये पुन्हा कोण आघाडी घेणार आकड्यांकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.